राज्यात पूर्वमोसमी पावसाने जोर धरलाय आणि आज मे 15 काही जिल्ह्यांमध्ये Vadali Paus आणि गारपिटीची शक्यता आहे. चला सविस्तर जाणून घेऊया. राज्याच्या काही जिल्ह्यांत पूर्वमोसमी पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. कोकण आणि परिसरावर चक्राकार वारे वाहत आहेत आणि पश्चिम बंगालपासून झारखंड, विदर्भ, तेलंगणा ते रायलसीमापर्यंत, तसेच विदर्भापासून मराठवाडा, कर्नाटक ते केरळपर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे. यामुळे राज्यात पूर्वमोसमी वादळी पावसाचं सावट कायम आहे. कोकणातील रायगड, रत्नागिरी, मध्य महाराष्ट्रातील कोल्हापूर, अहिल्यानगर, सांगली, पुणे, नाशिक, सोलापूर, मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, लातूर, नांदेड आणि विदर्भातील नागपूर जिल्ह्यात विविध ठिकाणी पावसाची नोंद झाली आहे. बुधवारी मे 14 सकाळपर्यंतच्या 24 तासांत ब्रह्मपुरी येथे राज्यातील उच्चांकी 42.1 अंश तापमानाची नोंद झाली. चंद्रपूर आणि वर्धा येथे 40 अंशांपेक्षा जास्त, तर धुळे, सोलापूर, भंडारा, गोंदिया आणि नागपूर येथे 39 अंशांपेक्षा जास्त, तसेच जेऊर, गडचिरोली आणि यवतमाळ येथे 38 अंशांपेक्षा जास्त तापमान नोंदवलं गेलं. उष्णतेच्या या लाटेसोबतच आता वादळी पावसाचं संकटही समोर आलंय. आज मे 15 मध्य महाराष्ट्रातील नाशिक आणि सातारा जिल्ह्यांत जोरदार वादळी पाऊस आणि गारपिटीची शक्यता असल्याने, तसेच अहिल्यानगर आणि पुणे जिल्ह्यांत वादळी पावसाची शक्यता असल्याने हवामान खात्याने Orange Alert जारी केला आहे. म्हणजेच या भागात सावधगिरी बाळगणं अत्यंत गरजेचं आहे. याशिवाय संपूर्ण कोकण, विदर्भ, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता असल्याने येलो अलर्ट देण्यात आला आहे. तुमच्या गावात पावसाची काय परिस्थिती आहे? पिकांचं नुकसान झालं का? कमेंट्समध्ये नक्की सांगा. अशा लेटेस्ट अपडेट्ससाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. तसेच अधिक माहिती आणि शेतीविषयक टिप्ससाठी आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आणि स्क्रीनवर उपलब्ध आहे. तर भेटूया पुढच्या अपडेटसह. धन्यवाद.